इचलकरंजीत बॅटरी चोरीचं सत्र वाढलं. एका मालकाच्या तीन ट्रकांतील सहा बॅटऱ्या चोरीला. इचलकरंजी शहरात बॅटरी चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून ट्रक मालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. ताज्या घटनेत इचलकरंजीतील वैरण बाजार परिसरात उभ्या असलेल्या एका ट्रान्सपोर्टच्या बाहेर लागलेल्या तीन ट्रकांमधील बॅटऱ्या अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या आहेत. विठ्ठल काकणके यांच्या मालकीच्या MH 9 FL 6236, MH 9 GP 3662 आणि MH 9 GC 3662 या तीन ट्रकांमधून प्रत्येकी दोन अशा एकूण सहा बॅटऱ्या चोरीला गेल्या आहेत. चोरी गेलेल्या बॅटऱ्यांची एकूण किंमत सुमारे 90,000 रुपये इतकी असल्याचे सांगितले जात आहे. MH 9 FL 6236 ही ट्रक इचलकरंजीहून सुरतला जाणार होती. मात्र आज सकाळी ड्रायव्हर आल्यावर बॅटऱ्या गायब असल्याचं लक्षात आलं. इतर दोन ट्रक अनुक्रमे अहमदाबाद आणि कागल येथून आल्या होत्या. तिन्ही ट्रकांमधून बॅटऱ्या लंपास झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेची नोंद ट्रक मालक विठ्ठल काकणके यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात केली आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. शहरात गेल्या काही दिवसांपासून अशा प्रकारच्या बॅटरी चोरीच्या घटना वाढल्याने ट्रक चालक आणि मालकांमध्ये मोठी चिंता निर्माण झाली आहे. पोलिसांनी या प्रकरणी तपास अधिक गतीने सुरू केला असून लवकरच आरोपींना गजाआड करण्यात येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी सचिन जाधव, इचलकरंजी चालक मालक टेम्पो कल्याणकारी असोसिएशन इचलकरंजी. इचलकरंजी शहरात बॅटरी चोरीचं प्रमाण खूप वाढले आहे. दिवाळीपासून आतापर्यंत कितीतर गाड्यांच्या बॅटऱ्या चोरीला गेल्या आहेत. आज मोठी घटना म्हणजे वैरण बाजार येथे तीन ट्रकाच्या बॅटऱ्या चोरीला गेल्या आहेत. अनेक माहिती मिळाली की आभारपाट्या चौकातही बॅटऱ्या चोरीला गेलेल्या आहेत. अलायन्स हॉस्पिटलच्या चौकात ही बॅटऱ्या चोरीला गेलेल्या आहेत. तसेच किसान चौक रिंग रोड तिथे ट्रका लागतात, त्यांच्याही बॅटऱ्या चोरीला गेल्या आहेत. पोलीस प्रशासनाचे रात्री टायमाला जे गस्त घालणं आहे ते खरोखर करणे गरजेचे आहे. इचलकरंजी शहरातील जर एवढ्या गाड्यांच्या जर बॅटऱ्या जात असतील भर रस्त्यातल्या, तर लोकांच्या घरांचं काय, अशी परिस्थिती इचलकरंजी शहरात होऊन बसली आहे. याच्याकडे सर्व पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष घालून वाहनधारकांना न्याय द्यावा ही कळकळीची विनंती.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.